नवऱ्याला वाटतं की बायको सतत रागावते, त्याच्यावर चिडते, त्याला कधीच व्हॅल्यू देत नाही. पण खरं तर तिचा राग हा नवऱ्यावर नसतो, तर तिच्या मनातल्या खंतावर असतो. दिवसभर घर, मुलं, जबाबदाऱ्या यात ती स्वतःला हरवून बसलेली असते. कधी काळी आरशात स्वतःकडे हसत बघणारी मुलगी आज आरशासमोर उभी राहिली तरी मी सुंदर नाही उरले अशी खंत तिच्या मनात कुरतडत राहते. त्या न संपणाऱ्या धावपळीत तिच्या ओठावरचं हसू हरवतं आणि तिच्या डोळ्यातून चिडचिड बाहेर पडते. नवऱ्याला वाटतं, मी इतका कष्ट करतो, मग ती मला समजून का घेत नाही? आणि बायकोला वाटतं, तो माझ्यासोबत आहे, पण माझ्या मनातला गोंधळ, माझ्या वेदना त्याला कधीच दिसत नाही. खरं म्हणजे दोघंही एकमेकांसाठीच जगत असतात. फक्त नजरेतून नजरेला बोलणं थोडं कमी झालंय. हात हातात धरण्याचे क्षण विरळ झालेत आणि तू माझ्यासाठी खास आहेस हे शब्द गहाळ झालेत. प्रेम कधीच संपत नाही, ते तसंच असतं, फक्त व्यक्त करण्याची गरज असते. का हो, तुमच्यासोबत पण असंच घडतं का?